जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांचीच येते, फक्त आपल्याला शांत बसायला हवं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांचीच येते. आज आपल्यावर संकट आले, वाईट दिवस आले, आज आपल्या आयुष्यामध्ये समस्या आहेत, म्हणून म्हटले समर्थ खचून जाऊ नका. उद्या किंवा अजून थोड्या दिवसांनी आपल्याकडे चांगलेही दिवस येऊ शकतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, अंधार झाल्यावर कायमस्वरूपी अंधार राहत नाही. अंधार झाल्यानंतर थोड्या वेळाने सूर्योदयही होतोच, थोड्या वेळाने दिवसही उजडतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांची येते, फक्त आपल्याला शांत बसायला हवं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपली ज्यावेळेस वेळ खराब असते, ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये समस्या येतात, त्यावेळेस बघा म्हणले समर्थ, बरेच आजूबाजूची लोक आपल्याला त्रास देतात, त्यावेळेस त्यांना काहीही रागाने बोलू नका म्हटले समर्थ. ज्यावेळेस त्यांचीही वेळ येते त्यावेळेस परब्रह्म ईश्वर त्यांनाही त्यांच्या त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना नक्कीच देतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपली वेळ येईपर्यंत लोकांना काहीही तुम्ही बोलू नका, आपल्या आपल्या कृतीतूनच त्यांना उत्तर द्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जगामध्ये दुःख सगळ्यांनाच आहे. जगामध्ये दुःख हे पूर्वी पूर्वी पण होतं, आता पण आहे. पण पूर्वीच्या लोकांमध्ये सहनशक्ती भरपूर होती. किती जरी दुःख आलं तर ते सहन करत होते. पण आत्ताच्या लोकांमध्ये सहनशक्ती नाही. थोडं जरी दुःख आलं तर ते आत्महत्याचा विचार करतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात की जरी संकट आलं, जरी समस्या आल्या, तर त्यावर एकच उपाय म्हणजे आत्महत्या नाही. कारण आपण फक्त आत्ताच्या वेळेचा विचार करतो की नाही, माझ्या आयुष्यात संकट आलंय, वादळ आलंय, तुफान आले, समस्या आलेत, मी आत्महत्याच करते. त्यावर आत्महत्या हा उपाय नाही म्हटले समर्थ. कारण आपण आत्महत्या करतो, पण पुढे जाऊन आपल्याला कितीतरी त्रास आणि संकट येणार आहेत हे आपण विसरून जातो. आत्महत्या केल्यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होत नाही. परत आपल्याला 83,00,999 योनी फिरावी लागते. परत मनुष्य जन्म तोही पुण्याई असेल तर मिळतो. परत मग आपली पुण्याई, आपलं सत्कर्म झाल्यानंतर मग मोक्ष मिळतो. तोपर्यंत आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकूनच राहावं लागतं. म्हणून समर्थ म्हणतात की किती जरी समस्या आला, किती जरी संकट आलं, तर आत्महत्याचा विचार मात्र कोणीही करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ वेळ ही सगळ्यांची येते, फक्त शांत बसायला हवं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, आजची मुलं फक्त आजच्या आजच्या वेळेचा किंवा आजच्या दिवसाचाच फक्त विचार करतात. का तर मी जीवन संपवलं तर सगळ्या समस्या संपतील. पण तसं नाही, पुढे जाऊन भरपूर आपल्याला त्रास होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जर आपलं स्वप्न मोठं असेल तर आपल्याला संघर्षही मोठाच करावा लागणार आहे.
जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर कष्टही भरपूर वेळ देऊन करावंच लागणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांची येते, फक्त आपल्याला शांत बसायला हवं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस सगळीकडे अंधार पडतो त्यावेळेसच आकाशामधील चांदण्या हे चमकू लागतात म्हटले समर्थ. तसं आपल्या आयुष्यातही तसंच असतं. सगळीकडून ज्यावेळेस समस्या येतात, सगळे रस्ते आपल्याला बंद झालेले दिसतात, त्यावेळेसच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी उत्तमाचं घडणार असतं, त्यावेळेसच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चमकणारे क्षण येणार असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की समस्या आल्या म्हणून जीवन संपवण्याचा विचार तुम्ही करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की या जीवनामध्ये, या जगामध्ये कुठेही जावा आणि कोणालाही विचारा की त्याच्या आयुष्यामध्ये समस्या, दुःख आहे का नाही. बघा, तो म्हणणार की माझ्या आयुष्यात समस्या, दुःख आहे. असा एकही व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यात समस्या आणि दुःख नाहीत. म्हणजे जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले तया सारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजे या जगामध्ये सर्वांना दुःख आहे, सर्वांना त्रास आहे. मग तो मनुष्य असू द्या, पक्षी असू द्या, वनस्पती असू द्या, किडे असू द्या, मुंग्या असू द्या, सगळ्यांना त्रास, दुःख, वेदना या आहेतच असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संघर्ष तर कुणाला नाही, संघर्ष तर कुत्र्याला सुद्धा आहे, त्यालाही पोट भरण्यासाठी सगळीकडे दारोदारी हिंडावं लागतं. संघर्ष त्या गाढवाला आहे, संघर्ष त्या घोड्याला आहे, संघर्ष त्या मांजराला आहे, तोही दुधासाठी इकडच्या घरात तिकडच्या घरात शोध घेण्यासाठी जातच असतो. संघर्ष मुंग्यांना आहे, त्याही मुंग्या साखरेसाठी इकडं तिकडं फिरतच असतात. संघर्ष पशुपक्ष्यांना आहे, तेही पाऊस जरी पडलं तर आपल्या घरट्यातून बाहेर पडतातच, कारण त्यांना भूक लागलेली असते आणि अन्नाचा शोध घेण्यासाठी ते पाऊस, ऊन, वारा म्हणत नाही, त्यातून सुद्धा ते अन्नाचा शोध घेऊन आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करतात. मग आपण तर मनुष्य आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संघर्ष सर्वांना आहे, संघर्ष फक्त आपल्यालाच आहे, म्हणून दुःख वाईट वाटून घेऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. नेहमी चालत राहावा, काहीतरी करत राहावा, यश, कीर्ती, प्रताप, महिमा येणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जन्माला घालताना सर्वांना हिरा म्हणूनच जन्माला घातलेला आहे. जो हिरा झिजणार आहे तोच हिरा चमकणार आहे आणि जो हिरा काहीही नाही करणार तो कधीही चमकणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सगळ्यांना हिरा म्हणूनच जन्माला घातलेला आहे, त्यामुळे पुढे जायचं की मागे राहायचं हे ज्याचे त्याने ठरवायचं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांची येते, फक्त आपल्याला शांत बसायला हवं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कधी ना कधीतरी आपल्या आयुष्यातही चांगले दिवस येणारच असतात. असं नसतं म्हटले समर्थ की कायमस्वरूपी आपल्याला दुःखच असतं. जसं ऊन कायमस्वरूपी नसतं, पाऊस कायमस्वरूपी नसतो, हिवाळा कायमस्वरूपी नसतो तसं आपलं दुःखही मुक्कामाला येत नाही किंवा कायमस्वरूपी नसतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे मृत्यू येईपर्यंत चालूच राहतं. म्हणून कधीही तुम्ही दुःख आलं म्हणून डगमगू नका किंवा खचून जाऊ नका आणि सुख आलं म्हणून अहंकारही बाळगू नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. कारण सुखात मनुष्य सगळं काही विसरून जातो आणि आपल्या वाणीने सर्वांना वाटेल ते बोलतो आणि त्यामुळे त्याचं पापकर्म वाढतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सुख आलं म्हणून कोणत्याही प्रकारच्या वाणीने वाईट बोलू नका, सर्वांशी उत्तमच बोला. सुख आलं म्हणून अहंकार बाळगू नका आणि दुःख आलं म्हणून खचून जाऊ नका असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांची येते, फक्त आपल्याला शांत बसायला हवं, शांत राहायला हवं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. जरी कोणी आपल्याला प्रतिउत्तर दिलं, आपल्याला टोमणे दिले, आपल्याला काहीतरी आपल्याला दुःख होईल असं बोललं तरी त्याच्याशी वाद घालू नका किंवा आपली एनर्जी, आपली ऊर्जा खराब करू नका. आपली ऊर्जा, आपली एनर्जी आपल्या कामासाठी खर्च करा. आपल्या कृतीतून त्यांना त्याचं उत्तर द्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की स्वप्न जरी मोठी बघायची असेल तर संघर्षही मोठाच करावा लागणार आहे, तरच आपल्याला पुढे जाऊन यश येणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वेळ सगळ्यांची येते, फक्त आपल्याला शांत राहायला हवं, शांत बसायला हवं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.